नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थांची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर ताईंनो, आपण आजच्या व्हिडिओमधून हे बघणार आहोत की वटसावित्रीला अशा कोणत्या रंगाच्या साड्या आहेत, त्या रंगाच्या साड्या आपण घालायच्या नाहीत आणि तसेच त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या आहेत, त्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत.
आणि
ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनो, यावर्षी वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री ही वडाच्या झाडाची पूजा करत असते. तर याच्या मागे एक भाव आहे, तो जन्मोजन्मी मला हाच पती मिळावा. या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणलं होतं. याच्यामुळे या दिवशी वडाची पूजा सर्वत्र केली जाते. वटवृक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वडाला पवित्र वृक्ष म्हणून सुद्धा ओळखलं जातं. याच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शंकराचा वास आहे. महिला आपलं सौभाग्य आणि आनंदमय वैवाहिक जीवनासाठी वटपौर्णिमेला पूजा करतात. याच दिवशी महिला एकत्र वडाची पूजासुद्धा करतात. तर ताईंनो, या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाहीत, कोणते रंग वर्ज्य करायचे आहेत ते पाहणार आहोत. तर माझ्या सर्व ताईंनो, वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या, निळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी ही नेसायची नाही. तसेच या दिवशी या तिन्ही रंगाऐवजी लाल किंवा पिवळ्या रंगाची तसंच हिरव्या रंगाची साडी नेसणं हे खूप शुभ आहे. त्याच्यामुळे या पवित्र सणाच्या दिवशी काळ्या, निळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही चुकूनसुद्धा नेसायची नाही. त्याच्याऐवजी जे शुभ रंग आहेत ते शुभ रंग लाल, पिवळा तसंच हिरवा, नारंगी, ह्या गुलाबी ह्या पाच शुभ रंगाची तुम्ही साडी नेसायची आहे. काळा, निळा आणि पांढरा या रंगाच्या साड्या टाळण्याचं कारण हेच की काळा रंग हा रंग अगदी अशुभ मानला आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तो टाळणं खूप गरजेचं आहे. निळा रंग निळा रंग हा शांतता दर्शवतो, पण वटपौर्णिमेच्या दिवशी पा निळा रंग हा पूर्णपणे टाळायचा आहे. पांढरा रंग हा रंग मृत्यूनंतर वापरला जातो आणि म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही घालायची नाही. तसंच लाल आणि पिवळ्या रंगाच्या साड्यांचं खूप जास्त महत्त्व आहे. तसंच हिरवा या रंगाच्या तुम्ही साड्या घालू शकता. ताईंनो, तुम्हाला लाल रंग लाल रंग हा सौभाग्य आणि शुभतेचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडीही घालू शकता. लाल आणि पिवळ्या रंगाच्या साड्यांचं खूप जास्त महत्त्व आहे. आपण कोणताही समारंभ असो, लग्न समारंभ असो किंवा कोणताही सण असो, वटपौर्णिमा, मकर संक्रांत ह्या सणांसाठीही आपण लाल रंग, पिवळा रंग, हिरवा रंग, गुलाबी रंग ह्या रंगाच्या साड्या घालत असतो. तर लाल रंग हा आप लाल रंग हा आपल्या सौभाग्याचं आणि शुभतेचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी ही आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता.
त्याचप्रमाणे पिवळा रंग, तर ताईंनो पिवळा रंग, पिवळ्या रंगाचं महत्त्व हे असं आहे की हा रंग सकारात्मकता आणि उबदारपणा दर्शवतो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी तो खूप शुभ मानला आहे. त्याच्यामुळे पिवळा रंगसुद्धा तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर ताईंनो तुम्ही गुलाबी रंगाची साडी तसंच हिरव्या रंगाची साडी तसंच ऑरेंज म्हणजेच नारंगी रंगाची साडीसुद्धा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. हे पाच रंग लाल, पिवळा, नारंगी, गुलाबी आणि हिरवा हे रंग खूप शुभ आहेत. त्यामुळे तुम्ही या पाच रंगाच्या साड्या वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. हिरवा रंग हिरवा रंग तर खूप जास्त शुभ आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकता आणि साडीसुद्धा घालू शकता. तसंच तुम्ही या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या, निळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, जे की आपल्या सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या बांगड्या ह्या घालू शकता.
वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत कसं करायचं आहे तर उपवास ठेवण्यासाठी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची आहे, लाल किंवा पिवळे कपडे घालायचे आणि उपवास करण्याचा संकल्प करायचा. याच्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आणि त्याच्या मुळाशी पाणी घालायचं आहे आणि नंतर त्याच्या भोवती कच्चे सूत गुंडाळायचं. पूजा केल्यानंतर वडाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. वटपौर्णिमेची पूजा करायची पद्धत साधी सोपी. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी स्नान करून सोळा शृंगार परिधान करायचं. व्रताचा संकल्प करून पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे तुम्ही घालायचे आहेत. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटात फुलं, अक्षता, मिठाई, फणस तसंच जांभूळ, आंबा, हळदी, कुंकू यासारख्या गोष्टी ठेवायच्या आहेत. या सर्व गोष्टी आहेत त्या या सर्व गोष्टी ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर वडाच्या झाडाला पाणी टाकून रक्षासूत्र बांधून सात वेळा प्रदक्षिणा घ्यायच्या. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचं लेणं देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. ताईंनो, तुम्हाला माहीत आहे का वटसावित्री व्रताचं महत्त्व काय आहे? तर वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जला उपवास करतात. तसंच या दिवशी वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसंच वडाच्या झाडाचा बऱ्याच फांद्यांना पारंब्या सुद्धा असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं आहे. त्याच्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात. ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.